Shrirampur शहरातील bunty jahagirdar यांच्या हत्येच्या घटनेने संपूर्ण shrirampur शहर हादरले असून आज शोकाकुल वातावरणात आणि तणावपूर्ण शांततेत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जहागिरदार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जनसमुदायाचा अक्षरशः महापूर लोटला होता. काल दुपारी दोन अज्ञातांनी गोळ्या झाडून bunty jahagirdar यांची निर्घृण हत्या केली होती. या घटनेच्या निषेधार्थ शहरातील वार्ड क्रमांक 2 परिसरासह शहरातील अनेक व्यापाऱ्यांनी आज स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळल्याचे पाहायला मिळाले. जहागिरदार यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रा निघाल्यानंतर शहरातील मौलाना आझाद चौकात त्यांची अंत्ययात्रा थांबवून जमावाने अचानक आक्रमक पवित्रा घेत या हत्याकांडातील मुख्य सूत्रधाराला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी ठाम भूमिका जमावाने घेतली.
उनको अटक करो तो छूटेंगे हम यहाँ तो जनाजा नहीं उठेंगे यहाँ से.
यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी या प्रकरणात तत्परता दाखवत कालच दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. मात्र जमाव मुख्य सूत्रधाराच्या अटकेवर ठाम होता. अखेर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत हत्येच्या घटनेतील मुख्य सूत्रधाराचा शोध घेऊन त्यास लवकरात लवकर गजाआड करण्याचे ठोस आश्वासन दिले.
अब हम निवेदन लेने के लिए यहाँ आए हैं. इसका तपास अभी शुरू हुआ है, तहकीकात जारी रहेगी. इसमें किसी का भी रोल हो निष्पन्न होता है तो उसके ऊपर कड़ी से कड़ी कानूनी कार्रवाई की जाएगी. इसमें किसी को भी बख्शा नहीं जाएगा. तो पुलिस डिपार्टमेंट को आपने सहयोग करना चाहिए और आपके तरफ जो भी एविडेंस है वो हर बार हम पुलिस स्टेशन में लाके दीजिए. हम इसमें आपका पूरा सहयोग करेंगे. तो हमारी गुजारिश है पुलिस डिपार्टमेंट की तरफ से आपको कि आपका हम निवेदन स्वीकार करते हैं. उसमें जो कुछ लिखा है उसकी कड़ी से कड़ी जांच की जाएगी.
निवेदन लिए उन्होंने यकीन दिलाया केस दाखिल करने का और तहकीकात करके अटक करने का उन्होंने यकीन दिलाया और यकीन दिला के यहाँ से निकले हैं. अपने को जनाजे के बाद इंशाअल्लाह जब वक्त देंगे आपको, फिर आप आना.
या आश्वासनानंतरच जमाव शांत झाला आणि अंत्ययात्रेला सुरुवात होऊन हजारो जनसमुदायाच्या साक्षीने bunty jahagirdar यांच्यावर shrirampur येथील कब्रिस्तान येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. सध्या shrirampurमध्ये तणावपूर्ण शांतता असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.